चंदगड तालुक्यात मराठा खुल्या प्रवर्गातील नागरिकांचं सर्वेक्षण सुरू. सर्वेक्षण 31 जानेवारीपर्यंत पूर्ण करण्याचे आदेश. प्रगणकांचे मोबाईल नंबर कनेक्ट न झाल्यानं निर्माण होतोय कामात अडथळा. चंदगड तालुक्यातील मराठा खुल्या प्रवर्गातील नागरिकांचं सर्वेक्षण सुरू झालं असून रविवार दिनांक 21 आणि सोमवार दिनांक 22 जानेवारी रोजी तालुक्यातील शिक्षक, ग्रामसेवक, तलाठी यांना हे प्रशिक्षण देण्यात आलं. सर्वेक्षणाची सुरुवात आज 23 तारखेपासून झाली आहे. 31 जानेवारीपर्यंत सर्वेक्षण पूर्ण करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. सर्वेक्षणासाठी सुमारे 200 प्रश्नांची प्रश्नावली असल्यामुळं एका कुटुंबासाठी साधारणतः 45 ते 50 मिनिटं वेळ लागतोय. त्यामुळे काम संथ गतीनं होत असल्यानं एका प्रगणकाला किमान 100 कुटुंबांचा सर्वे करावा लागणार आहे. शिवाय काही प्रगणकांचे अद्याप मोबाईल नंबर कनेक्ट न झाल्यानं 2 दिवस त्यांचं कामकाज ठप्प झालंय. सर्वेक्षणाचं काम युद्धपातळीवर सुरू असताना मोबाईल ॲप डाउनलोड होत नसल्यानं 31 जानेवारीपर्यंत सर्वे पूर्ण करण्यासाठी प्रगणकांना खूप मोठी कसरत करावी लागणार आहे. चंदगडचे तहसीलदार राजेश चव्हाण यांनी हा सर्वे पारदर्शक व्हावा यासाठी सूचना दिल्यात. नायब तहसीलदार हेमंत कामत, मास्टर ट्रेनर हंबीरराव कदम, गोविंद चांदेकर हे तालुक्यातील हा सर्वे यशस्वीरित्या पूर्ण करण्यासाठी युद्धपातळीवर कार्यरत आहेत. चंदगड तालुक्यातील हा सर्वे पूर्ण करण्यासाठी एक नोडल अधिकारी, एक सहाय्यक नोडल अधिकारी, 2 मास्टर ट्रेनर आणि 384 प्रगणकांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर नगरपंचायतीसाठी 35 प्रगणक नियुक्त करण्यात आले आहेत.